नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार राज्यातील खाली नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभागाच्या दिनांक 19/9/2021 रोजीच्या शासन निर्णयानुसार खालील नमूद संघटनेवरील वर्ग 3, वर्ग 4मधील पदांना पदोन्नतीची संधी नसल्याने येथील कर्मचारी अनेक वर्षापासून एकाच पदावर कार्यरत आहेत. यास्तव त्यांच्या सेवेमध्ये खुंटितता असल्याने या कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास सन 2023च्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दिनांक 7/12/2023 रोजीच्या नागपूर येथे झालेल्या माजी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. यानुसार आता सदर शासन निर्णयानुसार राज्य शासन वित्त विभागाच्या दिनांक 20/7/2001 व दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेली 12 व 24 वर्षानंतरची 1 व 2 लाभांची आश्वासित प्रगती योजना महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेच्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे एक लाभाची सुधारित सेवांतर्गत योजना दिनांक 1 ऑगस्ट 2021, सॉरी, 1 ऑगस्ट 2001 व त्यानंतर पहिल्या लाभापासून 12 वर्षापासून दुसरा लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे या संस्थेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्यांची सेवा संघटनेच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार झाली असल्याची तसेच यासाठी ते पात्र असल्याची खातरजमा करण्याची जबाबदारी सचिव, महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे यांची असणार आहे. सदर बाबीकरता येणारा खर्च हा X01 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण, 102 बालकल्याण 0203 संगोपन व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान 2235 T41 या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या वेतन अनुदानातून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 1 जानेवारी 2023 रोजी, सॉरी, 1 जानेवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण हा पुढीलप्रमाणे पाहू शकता. सदर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण महाराष्ट्र राज्याच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवरून तो डाउनलोड करू शकता.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.